नमस्ते मैत्रिणींनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे 17 नोव्हेंबर सोमवार आणि आजच्या दिवशी आलेला आहे सोमप्रदोष. तर बघा, सोमवारच्या दिवशी शंकराच्या मंदिरातून उचलून आणा ही एक वस्तू. तुमच्या जीवनातील दुःख संकट यापासून मुक्ती मिळेल. तुमच्या जीवनात पाहिजे ते सुख समाधान मिळेल. करोडपती जे असतील ते सुखाने नांदू लागतील. तुमचं घर सुख समाधानाने भरून जाईल. यावर्षी 17 नोव्हेंबरला सोमवारी आलेला आहे सोमप्रदोष. भगवान महादेवाच्या पूजेसाठी हा जो प्रदोष असतो तो खूप शुभ आणि उत्तम मानला जातो, कारण की या दिवशी भगवान महादेव हे खूप प्रसन्न अवस्थेत असतात आणि आपल्या दोन्ही हाताने ते आपल्या भक्तांवर भरभरून असं प्रेम करत असतात आणि कृपा करत असतात. त्यामुळे आजच्या दिवशी सर्व हे शुभ योग आहेत आणि याचा फायदा आपल्याला उचलायचा आहे. आजच्या दिवशी भगवान शंकराची, महादेवाची आपल्याकडून जितकी सेवा होईल तितकी सेवा करून भगवान महादेवांना प्रसन्न करायचं आहे आणि त्यांचा शुभ आशीर्वाद आपण प्राप्त करून घ्यायचा आहे. आजचा जो शुभ योग आहे ते 52 प्रकारचे शुभ योग आजच्या दिवशी जुळून आलेले आहेत. त्यात शिवयोग, महायोग, धनयोग, ब्रह्मयोग, इंद्रयोग असे 52 प्रकारचे योग आजच्या दिवशी जुळून आलेले आहेत. त्यामुळे आणि वेद पुराणांचा विचार केला तर हा योग वर्षातून एकदाच येत असतो आणि या दिवशी शिवयोग, महायोग हे सर्व जे योग आहेत ते जुळून आलेले आहेत. त्यामुळे आजच्या दिवसाचे सुख आणि दुःख भगवान महादेवाच्या कृपेने आपल्याला मिळणार आहेत. ज्या व्यक्तीला भगवान महादेवाचा आशीर्वाद मिळाला त्या व्यक्तीच्या आयुष्यात धन, वैभव, सुख याची कधीही कमी होणार नाही. त्या व्यक्तीचं नशीब बलवान होईल. त्या व्यक्तीला कोणत्याही दुःखाचा सामना करावा लागणार नाही. करोडो लोक जे आहेत आपल्या सृष्टीवरचे ते महादेवांना मानतात आणि सगळ्या भक्तांमध्ये जे आहेत ते महादेवाचे भक्त हे सर्वात जास्त आहेत. भारतातच नाही तर दुसऱ्या देशांमध्ये सुद्धा करोडो लोक प्रदोषचं व्रत करतात आणि प्रदोषचं व्रत केल्यामुळे माणसाला मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे प्रदोषचं व्रत हे अत्यंत पवित्र असं व्रत आहे.
महंगाई बढ़ती जा रही है, भिंडी अब 100 रुपए किलो हो गई है और प्याज की तो पूछो मत।
त्यामुळे सर्वांनी प्रदोषचं व्रत हे नक्की करावं. कमीत कमी सोमप्रदोष ज्या दिवशी येतो सोमवारच्या दिवशी ते तरी व्रत आपण केलं पाहिजे. त्यामुळे भगवान शंकराची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होते.
मिनट्स पे मिलती है हैंड पिक फार्म फ्रेश सब्जी सिर्फ 9 रुपए में, डिलीवर्ड इन 10 मिनट्स।
भगवान महादेवाचे करोडोवर भक्त आहेत. सर्व देवांपेक्षा शंकराचे भक्त जे आहेत ते जास्त आहेत.
त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही नक्की उपवास करा आणि भगवान शंकराची कृपा तुमच्यावर प्राप्त करून घ्या. तर बघा, अशी कोणती जी वस्तू आहे ती आपल्याला शंकराच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरून आपल्याला उचलून आणायची आहे. तर याची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मैत्रिणींनो, आजच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आपली आंघोळ, स्नान, रोजची देवपूजा वगैरे आटोपून तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय अगदी तुम्ही सकाळीही करू शकता, सूर्य उगवण्याच्या वेळेला किंवा सायंकाळी प्रदोष काळातही करू शकतात. तर यासाठी तुम्हाला एक लोटा पाणी घ्यायचं आहे. तसंच भगवान महादेवाला वाहण्यासाठी बेलपत्र, चंदन, सफेद चंदन, लाल चंदन अशा प्रकारचे चंदन तुम्हाला घ्यायचे आहेत आणि 11 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. 11 अखंड तांदूळ म्हणजे कुठेही तुटलेला फुटलेला नसायला पाहिजे. असे 11 तांदूळ घेऊन तुम्हाला हे साहित्य घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. त्यानंतर भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्हाला पाणी वाहायचं आहे आणि ते थोडंसं जल जे असतं ते आपण घरी घेऊन यायचं असतं पिंडीवर वाहिलेलं, आणि ते जल आपल्या घरामध्ये शिंपडायचं असतं चारही कोपऱ्यांमध्ये. यामुळे आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी जी असते ती निघून जाते. पिंडीवर पाणी वाहायचं आणि त्यानंतर तुम्ही जे तांदूळ घेऊन गेलेले आहात 11 तांदूळ, ते पिंडीला स्पर्श करून तुम्हाला परत घरी घेऊन यायचे आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. आणि हे 11 तांदूळ, त्यातला एक एक तांदूळ प्रत्येक सोमवारी तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही 11 सोमवारी 11 हे जे तांदूळ आहेत अखंड, ते तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर दर सोमवारी एक एक करत असे व्हायचे आहेत. ही सेवा खूप महान अशी सेवा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमी होणार नाही किंवा धनवर्षाव जो आहे तो प्रचंड पटीने वाढणार आहे. तुम्ही समजा एखाद्या कामाला सुरुवात केली असेल तर त्यात भरभरून यश तुम्हाला मिळणार आहे. असा हा तुम्ही आजचा उपाय करायचा आहे. हा खूप प्रभावी असा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.